कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. दुसरं म्हणजे अठरा मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. तिसरं म्हणजे एकोणतीस मार्च या दिवशी शनी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. मग या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, जीवनामध्ये काही अडचणी आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत नाही आहे, मग या अनाकलनीय प्रश्नांचं उत्तर तुम्हाला कसं मिळणार? प्रश्न अगदी छोटे असतात. मुलांचे लग्न होत नाही आहे, मुलांना नोकरी लागत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, संतती होत नाही आहे, विवाहाला पाच सात वर्ष होऊन गेलेत, डॉक्टर करून थकलोय, अध्यात्म करून थकलोय, शेतीमध्ये काही जोड व्यवसाय केला पाहिजे का, चाललेल्या व्यापाराला खीळ बसलेली आहे, नोकरीची धरसोड होते आहे, कुठे मिळणार प्रश्नांची उत्तरं? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं या प्रश्नांचे उत्तर आपण मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. कुंभ राशी ज्ञानाची रास आहे, वैराग्याची रास आहे. काय विचारावं या राशीचं सुख, अप्रतिम ज्ञान वाटत असते ही रास. आणि शनी महाराज स्वतः आपल्या राशीमध्ये येऊन विराजमान आहे आणि एकोणतीस मार्च पर्यंत ते इथे असणार आहे. नंतर ते मीन राशीमध्ये जातील. पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग आहे त्यांचा शश नावाचा. शनी महाराजांना तीन दृष्टी सांगितल्या आहेत. तिसरी दृष्टी पराक्रमावर आहे, सातवी दृष्टी वैवाहिक सुखावर आहे, दहावी दृष्टी कर्मावरती आहे. पूर्ण पत्रिकेचा होल्ड सीएम कुंभ राशीचे ते सीएम आहेत सध्या. पराक्रम ताब्यात घेतलाय, वैवाहिक सुख ताब्यात घेतलंय आणि कर्म सुद्धा ताब्यात घेतलंय. आणि मग स्वतःच्या राशीला आहे ते देणार नाही का या सगळ्या गोष्टी?
देणार. व्यवसायामध्ये गती प्राप्त होणार आहे, व्यवसायामध्ये चाललेली चल बिचल थांबवणार आहे, कामामध्ये व्यापकतेचं स्वरूप येणार आहे, पत्नी पती एकनिष्ठ मिळणार आहे, भागीदारीत केलेल्या व्यवसायात आलेल्या अडचणी दूर होऊन त्याला एक चांगला मार्ग प्राप्त करून देणार आहे आणि कर्माची सापेक्षता वाढवणार आहे. अशी ही धूम धडाक्यात मार्च महिन्यात कुंभ राशीमध्ये शनी महाराजांची सुरुवात असणार आहे. द्वितीय स्थान ज्याला धनस्थान म्हणतो आपण, वाणीचं स्थान आहे, नेत्राचं, कुटुंबाचं स्थान आहे. इथे पाच ग्रह विराजमान आहे, सूर्य, शुक्र, राहू, बुध आणि नेपच्यून. शुक्र ग्रह तर स्वराशीचा आहे. हे अर्थस्थान आहे. अर्थ अर्थ त्रिकोणाचा या स्थानाच्या संबंधात विचार केला गेला, आर्थिकता प्राप्तीचे अनेक नवे नवे मार्ग कुंभ राशीच्या जातकांना या महिन्यात अनुभवायला मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. बरेच लोक म्हणतात, गुरुजी आम्हाला ज्योतिष तर फार छान आमच्या राशीचा ऐकायला मिळतो, होत काही नाही, घडत काही नाही. अरे बाबा तू कर ना, नुसतंच तू फक्त व्हिडिओ ऐकतो, काम धंदा करत नाही, तर मग कशी प्रगती होईल तुझी? उत्कर्षाचा मार्ग शोध म्हणजे सापडेल. अपयश यशाची पहिली पायरी हे मी नेहमी सांगत असतो. जीवनात पुढे जायचं आहे, ग्रहांचे योग आले, एखाद्याच्या कुंडलीत धनलाभ आहे, घरी जाऊन झोपून राहिला तर धनलाभ नाहीये. काम केलं जिथे एक रुपया मिळायचा तिथे दीड रुपया मिळू शकतो. म्हणजेच ग्रहांची साथ, कर्माची साथ, कर्माचा सिद्धांत तुम्हाला मान्य करून पुढे चाललं पाहिजे. सूर्यग्रहानं बुधाबरोबर येथे बुधादित्य नावाचा एक योग तयार केला आहे. बुद्धीच्या कौशल्यावरती जीवनात प्रगती आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. बघा, आता सांगितल्या पद्धतीनं शनी महाराजांना तृतीय दृष्टी इथे दिलेली आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पंचमात आहे आणि विशेष म्हणजे पराक्रमाचा स्वामी ज्या वेळेला पंचम स्थानामध्ये जातो त्यावेळेला कार्याचा ओघ हा तारुण्यासारखा असतो. म्हणजे अगदी आपण म्हणू थकलेला भागलेला माणूस सुद्धा उठून एनर्जी कशी मिळावी त्याला, त्या पद्धतीने तो धावपळ करायला सुरुवात करत असतो. असा अनुभव, असा प्रत्यय तुम्हाला या महिन्यात येणार आहे. चतुर्थ स्थान सुखाचं आहे, नवनवीन गोष्टी खरेदी करण्याचं आहे, जीवनात आनंद प्राप्त करून घेण्याचं स्थान आहे. आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा धनस्थानामध्ये आहे. येथे गुरुग्रह विराजमान आहे.
आणि मग हे केंद्रस्थान आहे, केंद्रस्थानाचा अधिपती हा द्वितीय स्थानात आहे, हे मारक स्थान मान्य आहे, परंतु ते धनाचं पण स्थान आहे. अर्थ, आर्थिक प्राप्तीशिवाय माणसाची प्रगती होत नाही. या महिन्यामध्ये थोडासा बचतीकडे तुमचा जास्त कल राहणार आहे. कुटुंबाला विचारून काही घेतलेले निर्णय तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. कार्याला, कर्तृत्वाला मोठी एक जोड तुम्हाला प्राप्त होते आहे, असा अनुभव, असा प्रत्यय तुम्हाला या महिन्यामध्ये येईल. पंचमस्थान हे संततीचं आहे, हे शिक्षणाचं आहे, ज्ञानाचं आहे, इष्टदेवतेच्या कृपेचं आहे. धर्म स्थान आहे, हे धर्म त्रिकोणाचं अधिपत्यत्व करतो. जे चार पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, त्यातील हे धर्म, आध्यात्मिक शक्ती तुमची ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असणार आहे. आणि तुमच्या अवचेतन मनाला आर्थिक प्राप्ती कसून करून घ्यायची हे तुम्हाला कळणार आहे. आता ही थोडीशी योगिक भाषा सांगतोय, बरेच लोक म्हणतील हे गुरुजी काय सांगायला लागले ज्योतिषातनं. थोडासा ज्ञान साधनेवरती, धार्मिकतेवरती थोडंसं देवाजवळ बसा आणि निदान पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात तर करा. माझ्या आयुष्यात चांगली गोष्ट घडते आहे, मी उत्कर्ष केलाय. सबकॉन्शियस माइंड, सूक्ष्म अवचेतन मन, मनाची आघात शक्ती वाढवून तर बघा, उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाहीये. षष्ट याला रिपू रोगस्थान म्हटलंय, कर्करास आहे, व्याधी पीडा नाहीये या महिन्यामध्ये, प्रकृती अतिशय उत्तम ठणठणीत असणार आहे. सप्तम स्थानामध्ये सिंह रास आहे, सूर्यग्रह सप्तमेश धनस्थानात गेलाय, जोडीदाराला नोकरी या महिन्यात ठरलेली आहे, त्याच्या व्यापार व्यवसायात उत्कर्ष ठरलेला आहे, जोडीदाराकडनं आर्थिक लाभाचे योग तुमच्यासाठी आहे आणि खऱ्या अर्थानं वैवाहिक सुख सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. अगदी पत्नीनं हातात ग्लास आणून दिला म्हणजे काही विशेष मानायची आवश्यकता नाहीये. या महिन्यामध्ये तेवढं चांगलं काम तुम्ही केलंच आहे, त्यांना तुम्ही समजून घेतलंच आहे, पत्नीला नुसतं गृहीत धरलेलं नाहीच आहे. तिच्या दुःखामध्ये एकदा तरी तिला जर विचारलं ना, मग त्याचा आनंद बघा किती चांगला असतो. भागीदारीमध्ये केलेल्या व्यवसायात आता खऱ्या अर्थानं लावलेल्या झाडाला, लावलेल्या वृक्षाला फलप्राप्तीचे योग निर्माण होत आहेत.
अष्टमस्थान येथे गुरु महाराजांची पंचम दृष्टी येते, येथे मंगळ ग्रहाची चतुर्थ दृष्टी येते. स्वामी बुध ग्रह धनस्थानामध्ये गेलेला आहे. मग अचानक धनप्राप्ती आहे ना, वास्तुयोग तुम्हाला प्राप्त करून देणार आहे ना, वाहन योग प्राप्त करून देणार आहे ना. वाहन शिकलेले आहात का? शिकून घ्या, मग गाडी चालवायचा अट्टहास करा, नाही तर गाडी वाहनापासून त्रास होऊ शकतो. एखादी महत्वाची वस्तू गाळ होऊ शकते, काळजी घ्या. भाग्यस्थानामध्ये तुळा रास आहे, स्वामी शुक्र ग्रह धनस्थानामध्ये गेला, भाग्याला धनाची साथ आहे, भरभरून दिलंय शनी महाराजांनी तुम्हाला. तुमची पिशवी थोडी पडते, तुमचं गाठोडं भरून दिलंय. जेवढं लागेल, जेवढी आवश्यकता असेल तेवढंच खर्च करा, हे सांगताय शनिदेव तुमच्यासाठी. विरक्तीपणा आणणार आहे, अध्यात्मात मन एकाग्र करणार आहे तुमचं. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पंचमात गेलेला आहे. शनी महाराजांनी आपली दशम दृष्टी या स्थानावरती टाकलेली आहे. याचबरोबर गुरु ग्रहानं आपली सप्तम दृष्टी या दशमावर टाकलेली आहे. कर्माला खऱ्या अर्थानं पॅक म्हणजे अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं निर्णय घेण्याच्या भूमिकडे तुम्हाला आणून ठेवलेलं आहे. सिक्युरिटी तयार केली आहे, घाबरायचं कारण नाही आहे. फक्त कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनो. कर्म करताना डगमगू नका, रात्र दिवस बघू नका, पुढे चालत राहा. एकादश स्थानात धनुरास आहे आणि या स्थानाचा अधिपती गुरु चतुर्थात आहे. आणि विशेष म्हणजे या स्थानावरती सप्तम दृष्टी ही मंगळ ग्रहानं आपली या स्थानावरती टाकलेली आहे. व यामध्ये मला सांगायचं काय आहे की लाभ होतील, घरासाठी मदत घेऊ शकाल, वाहन घेण्यासाठी मदत घेऊ शकाल, त्याचबरोबर शेतजमीन घेण्यासाठी मदत घेऊ शकाल, कर्तृत्वाचा ठसा उमटवण्यासाठी मदत घेऊ शकाल. आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, मग तुमचे मित्र असतील, सगळे तुम्हाला मदत करतील. गरज आहे का त्या गोष्टींची? आवश्यकता आहे का त्या गोष्टींची? तर ती घ्या, अन्यथा नको. व्ययस्थान मोक्षस्थान म्हटलंय, खर्चाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनिदेवता तर लग्नाला स्थित आहे, तर या लग्नाचा मालक आहे. आणि यात विशेष म्हणजे गुरु महाराजांनी आपली अमृत दृष्टी, नवम दृष्टी त्या स्थानावर टाकली आहे. मंगळ ग्रहानं आपली अष्टम दृष्टी त्या स्थानावर टाकली. व्यर्थ पैसा खर्च होऊ देणार नाही. अध्यात्मासाठी, देवाधिकांसाठी, हॉस्पिटलच्या खर्चासाठी अवश्य मदत करा. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक तीन आहे. शुभ रंग तुमच्यासाठी पोपटी आहे.
कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? चोवीस तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? अकरा तारीख, बारा तारीख, तेरा तारीख, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण पठण करा, त्यामुळे जीवनातील संकट कमी झाल्याशिवाय राहणार नाही आहे. मंत्र आहे ओम प्रदीपायै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.